नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ग्रह साक्षात परब्रह्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सर्वात प्रथम आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतीय सणांमध्ये दिनांकानुसार किंवा तारखेनुसार येणारा हा एकमेव सण म्हणजे सूर्य या ग्रहाचं किंवा सूर्य देवाचं मकर राशीमध्ये संक्रमण हे दिनांक चौदा जानेवारी या दिवशी होत असतं आणि या दिवशी आपण मकर संक्रांत हा संपूर्ण भारतवर्षामध्ये साजरा होणारा हा सण साजरा करत असतो. या मकर संक्रमणापासून किंवा सूर्याच्या मकर राशीमध्ये जाण्यापासून भारतामध्ये जे काही नवनवीन आराख आडाखे बांधले जातात किंवा नवनवीन गोष्टींची सुरुवात होत असते, त्याविषयीची माहिती आपण आज घेणार आहोत. या मकर संक्रांतीविषयीचं संपूर्ण माहिती या व्हिडिओ माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मकर संक्रांत हा सण संपूर्ण भारतवर्षात वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. सूर्य या सूर्याचं मकर राशीमध्ये आगमन या दिवशी होत असतं. संक्रांत ही यंदा दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी येणार असून या दिवशी आपण जे काही व्रत वैकल्य, दान, जप आदी गोष्टी करत असतो त्यांचं विशेष महत्त्व या माध्यमातून जाणून. आता आपण मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. स जयति सिंधुरवदनो देवो यत्पाद पंकजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशिन्नाशयति विघ्नानाम्. अथ स्वस्ति श्रीमन्नृप विक्रमार्क समयातीत संवत वीसशे ब्याऐंशी श्री मनृप शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसुनाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतौ पौषमासे कृष्णपक्षे एकादश्यां तिथौ सौम्यवासरे अनुराधा नक्षत्रे गंडयोगे बालवकरणे एवमादि शुद्धावस्मिन् दिने श्रीमन्मार्तंड मंडलो निरयनमानेन मकरराशौ रवेः संक्रमण स्यात्. अथास्य पुण्यकालः सौम्यवासरे सूर्यास्तपर्यन्तं बालवकरणोपरि संक्रांतिर्विद्यमानत्वात् तदुक्तं वाहनादिकं कथ्यते. वाहनं व्याघ्रः, उपवाहनम् अश्वः, वस्त्रं पीतः, आयुधः गदः, भक्षणं पायसः, तिलकं केशरः, जातिः सर्पः, पुष्पं जातिः, वयसः कुमारी, अवस्थास्थिताः, भूषणं मौक्तिकं, वरनाम मंदाकिनी, नक्षत्रनाम मंदाकिनी, वारनाम मंदाकिनी, सामुदायः मुहूर्ताः, आगमनं पूर्वतः, गमनं पश्चिमतः, दिशि अवलोकनम् व्यापम्.
अथ स्वरूपम्.
षष्टियोजनविस्तीर्णः, लंबोष्ठी दीर्घनासिकाः, एकवक्रा नवभुजा, संक्रांती पुरुषाकृती. यानि यानि च वस्तूनि संक्रांती स्वीकरोति च तत् तत्तन्महर्घः वा नाशः क्रयः विक्रयः भीतिदाः. आगमे च भवेत् सौख्यं गमनं दुःखदायकं, दर्शने च भवेत् हानि संक्रांते फलमादिशेत् इति इदं संक्रमणं फलं. तस्मात् प्राक्वरोपि विवाह शृणुयान् पुत्रो पुत्रपौत्राद्यो मोदितेर्सुचिरं भुवि. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गणेशाला नमस्कार करून, विद्येची देवता सरस्वती माता या शारदेला नमन करून संक्रांतीचं फल मी आज सांगणार आहे. विक्रम संवत वीसशे ब्याऐंशी, श्रीमन्नृप शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर उत्तरायण, शिशिर ऋतू, पौष मास, कृष्ण पक्ष, एकादशी तिथी, बुधवार, अनुराधा नक्षत्र, गंडयोग, बालवकरणावरती सूर्योदयापासून वीस वाजून आठ पर्यंत म्हणजेच दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य निर्यमानाने मकर राशीत प्रवेश करतो. हे संक्रमण दुपारी होत असल्याने याचा पुण्यकाल दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत मानला जातो किंवा मानावा. या दिवसापासून देवांचा दिवस व दानवांची रात्र सुरू होते. या पुण्यकालातील सर्व धार्मिक कृत्ये याच कालात करावीत. हे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन अश्व असे आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. केशराचा तिलक कपाळावर लावलेला आहे. शस्त्र म्हणून हातामध्ये गदा धारण केलेली आहे. पायस म्हणजेच खीर भक्षण करत आहे. तिने जाईचे फुल सुवासासाठी हातामध्ये धारण केलेले आहे. तिने भूषण म्हणून आभूषण अलंकार म्हणून मौक्तिक हार म्हणजे मोत्यांचा हार धारण केलेला आहे. ही संक्रांती जातीने सर्प असून वयाने कुमारिका आहे. ती बसलेल्या अवस्थेत आहे. संक्रांतीचे वारनाम आणि नक्षत्रनाम हे मंदाकिनी आहे. हिच्या आगमनाचे समुदाय मुहूर्त तीस आहे. याचे फळ सम म्हणजे स्थिर असेल. संक्रांती पूर्व या दिशेकडून पश्चिमेकडे जात असून वायव्य दिशेला तिचे मुख आहे. वायव्य दिशेला ती पाहत आहे. संक्रांत ज्या दिशेकडून जात असते त्या दिशेकडे सुख असते. ज्या दिशेकडे जाते व पाहते त्या दिशेकडे त्या दिशेकडील लोकांना दुःख व पीडा असे फळ मिळत असते. संक्रांती पर्वकाळात स्नान आदी दानधर्म पुण्यकृत्य केल्यास त्याचे अगणित असे फल प्राप्त होते. या पर्वकाळामध्ये आपण जे काही दान करतो, जप करतो, त्याचं अगणित असं पुण्य प्राप्त होऊन सूर्यदेवता ही आपल्याला जन्मोजन्मी त्या सर्व वस्तू प्रदान करत असते. त्या वस्तूंनी आपल्याला अलंकृत करत असते. यंदा संक्रांतीचे वाहन वाघ असून विंध्याचल पर्वताकडे प्रवास करणाऱ्या लोकांकरिता अतिशय कष्टमय असेल. त्याच प्रकारे अरण्यात राहणारे जे वनवासी आहेत, आदिवासी आहेत, त्यांना मात्र सुख प्राप्त होईल. जे शिकारी आहेत, पारधी आहेत, त्यांना त्यांच्या जाळ्यामध्ये अनेक पशु अडकून त्यांना लाभ होईल. संक्रांतीचे वाहन अश्व असल्याने राजा लोकांना सुख प्राप्त होईल. घरोघरी मंगल कार्य घडेल.
कलह मात्र वाढेल. संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केल्याने पिवळ्या कापडाची किंमत वाढेल, महाग होईल. त्याच प्रकारे पिवळा धातू म्हणजे सोन्याच्या किमती वाढतील, हळद महाग होईल. संक्रांतीने हातात गदा हे शस्त्र धारण केलं असल्याने बंग या प्रांतामध्ये, त्याच प्रकारे पश्चिम भागामध्ये, कलिंग देशामध्ये अनेक प्रकारचे गृहयुद्ध, शीतयुद्ध सुरू होतील. तुर्क मात्र यावर विजय मिळवतील. संक्रांतीने कपाळावर केशराचा टिळा लावल्याने नदी किनारी राहणाऱ्या लोकांना त्रास संभवेल. त्याचप्रकारे केशर आदी ज्या गोष्टी आहेत त्या उगवणाऱ्या प्रांतात अडचणी निर्माण होतील. त्याचप्रकारे केशराचे किमती कैक पटीने वाढतील. संक्रांतीने हातात जाईचे फूल धारण केल्याने फुलांच्या किमती वाढतील. त्याचप्रकारे फुलशेती करणारे किंवा फुलं विकणाऱ्यांकरिता पीडा निर्माण करणारे ठरेल. संक्रांत ही वयाने कुमारिका असल्याने कुमारिका किंवा वयाने तरुण असणाऱ्या लोकांना पीडा संभवेल. त्याचप्रकारे शेंडी राखणाऱ्या लोकांना सुद्धा त्रास उद्भवू शकतात. संक्रांत ही बसलेल्या अवस्थेत असल्याने लहान मुलांना पीडा उद्भवू शकते. व्यापार उदीम, मोलमजूर करणारे लोकांना पीडा संभवू शकते. संक्रांत खीर हा नैवेद्य भक्षण करत असल्याने साखर, दूध, तांदूळ अशा जिन्सा, अशा खाद्यपदार्थ महाग होण्याचा संभव आहे. संक्रांतीने सर्परूप धारण केल्याने सर्प हे पृथ्वीवरती मृत्युमुखी पडतील किंवा त्यांना पकडणाऱ्यांना सुख होईल. संक्रांतीचे नक्षत्र नाव त्याचप्रकारे वाराचे नाव हे मंदाकिनी असल्याने स्त्रियांना आनंद होईल, धनधान्य स्वस्त होतील, मुबलक प्रमाणात मिळेल. संक्रांत पूर्व दिशेकडून पश्चिम दिशेला जात असल्याने व वायव्य दिशेला बघत असल्याने पूर्वेकडील राज्यांना, पूर्वेकडील देशांना सुखाचा अनुभव मिळेल. त्याचप्रकारे पश्चिम व वायव्य दिशेला पीडा उद्भवू शकते. एकादशी या दिवशी, एकादशी या तिथीला संक्रांत येत असल्याने विवाह इच्छुक त्याचप्रकारे मंगल कार्य करणाऱ्या लोकांकरिता अत्यंत कमी. संक्रांत बुधवारी येत असल्याने धनधान्याची विपुलता वाढेल, पाऊस चांगला असेल. थोडक्यात संक्रांतीने जे जी वस्तू धारण केली आहे ती महाग होईल.
व संक्रांत ज्या दिशेकडून जाते त्या दिशेला सुखच्या लोकांना सुख प्राप्त होईल व पश्चिम व वायव्य दिशेच्या लोकांना पीडा संभवू शकते. या संक्रांती पर्वकाळामध्ये आपण जे काही दान करतो त्या दानाचं अगणित असं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. सूर्यदेवता पुढील अनेक जन्मामध्ये शतगणित अशा प्रकारच्या वस्तूंचा लाभ आपल्याला त्या सूर्यदेवाच्या कृपेने होत असतो. या पर्वकाळामध्ये आपण जे काही दान करणार आहोत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं गोदान आहे. नवे भांडे, गाईला चारा, गाईला गूळ, चणाडाळ, भुकेल्याला अन्न, पात्र आदी तीळदान, त्याचप्रकारे आपल्या पितरांकरिता तर्पण आदी क्रिया करणं आवश्यक आहे. भूमिदान, अश्वदान हे सुद्धा महत्त्वाचे सांगितलेले आहे. संक्रांतो यानी दत्तानी हवकव्यानी दातृभिः पुनर्जन्मानी जन्मनी, म्हणजेच आजच्या दिवशी आपण जे काही दान देणार आहोत ते दान आपल्याला सूर्यदेवाच्या कृपेने जन्मोजन्मी प्राप्त होत असते. तर असेच नवनवीन उपयुक्त माहितीपर शास्त्रशुद्ध माहिती देणारे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या ग्रह साक्षात परब्रह्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.